नमस्कार स्वागत आहे शिवसेनेच्या निवेदन महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हा पोलीस उप अमोल भारती यांना देण्यात आले या शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संभाजी कदम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे माजी महापौर भगवान फुलसौंदर गिरीश जाधव दिलदार सिंग बीर प्रमोद वारुळे आदी उपस्थित होते निवेदनात म्हटलंय की दक्षिण लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या दिवशी तेरा मे रोजी विक्रम राठोड यांच्यावर दाखल करण्यात आलेला खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा मतदानाच्या दिवशी माहितीचे उमेदवाराकडून काही मतदारांना बोटाला शाई लावून पैसे देण्याचा प्रकार सुरू होता तो महाविकास आघाडीच्या वतीनं उधळून टाकण्यात आला याबाबतचे सीसीटीव्ही फुटेजही सर्व तपासणी करून याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि खोटा दाखल गुन्हा मागे घेण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे म्हटली आहे यावेळी संभाजी कदम म्हणाले की लोकसभेच्या निवडणुकीत माहितीचे उमेदवारांच्या कार्यकर्त्याकडून मतदारांना वेगवेगळे आमिष देण्यात येत आहे काही ठिकाणी पैसे वाटण्याचेही प्रकार झाले याबाबत प्रतिबंध केला त्यामुळे त्याचा राग मनात धरून असे खोटे गुन्हे पदाधिकाऱ्यांवर दाखल केलेत संपूर्ण घटनांचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी तपासून सत्यासमोर आणावे अशी मागणी असल्याचं त्यांनी सांगितलं युवा राज्य सचिव विक्रम राठोड यांच्यावरती जो खोटा गुन्हा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी दाखल केला गेला त्यासंदर्भात आत्ता मायकास आघाडीच्या शिष्टमंडळानं या ठिकाणी शहराच्या डी वाय भेट घेतली त्यांच्याकडे त्यांचं आम्ही अनेक मुद्द्यांकडे लक्ष वेधलं मुळामध्ये निवडणुकीच्या मतदानानंतर जी शाई आपल्या या बोटवरती लावली जाते त्या शाईची बॉटल जर बाहेर येत असेल म्हणजे ये याचं प्रॉडक्शन जे आहे त्याच्या बाहेर कुठं असेल ती तुकडा जाऊन ती मिळत नाही इलेक्शन कमिशनकडनं सगळं ते पुरवलं जातं त्याचा पुरवठादार असतो सगळ्याचा तर ही शाही बाहेर आली कशी म्हणजे याचा जर सखोल तपास केला तर या मागचं जे काही खरं कनेक्शन आहे ते कनेक्शन कळेल कारण की आम्हाला शक्यता अशी वाटते याच्यामध्ये ज्या महा महायुतीच्या उमेदवाराकडनं हा सगळा प्रकार सुरू होता तर याच्यात त्यांचा काय सहभाग त्याच्यामध्ये आहे का प्रशासनाला हाताशी धरून याच्यामध्ये काय काही षडयंत्र रस्ते घेत काय एक पात्र निश्चित आहे की त्या ठिकाणी निलेश लंके यांना मिळालेली लोकप्रियता त्या दिवशी उत्स्फूर्तपणानं नगर शहरासह संबंध दक्षिण मतदारसंघामध्ये जी अलोट गर्दी मतदारांची केंद्रांवरती होती आणि त्यांचं मतदान ठिकाणी निलेश लंकेंना होतं आहे असं दिसत होतं त्यामुळे कुठेतरी मनामध्ये पराभवाची जी काही खात्री त्यांना पटली त्यातून अशा प्रकारे षडयंत्र रचून गुन्हा केला गेला आणि खरं तर हा देशद्रोह आहे मग याच्या संदर्भातली कलमं काय आहेत घटनात्मक दृष्ट्या कायदेदृश्य ते तपासणं हा एक वेगळा भाग आहे मात्र अशा प्रकारे कृत्य करणं तेही इलेक्शन म्हणजे निवडणुकीसारख्या मतदान ज्याला आपण दान म्हणतो की जे दान करायचं असतं त्या संदर्भात अशी षडयंत्र रचणं का तर समोरच्या उमेदवाराचा पराभव करायचा म्हणून हे निंदनीय आहे विक्रम राठोड यांच्यावरती जो गुन्हा खोट्या स्वरूपानं त्या ठिकाणी दाखल केला आहे त्याची सखोल चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि सत्य समोर आणून मागे जे षडयंत्र असणारे खरे गुन्हेगार आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन कठोर गुन्हे दाखल होऊन कारवाई झाली पाहिजे यात आणखी एक गोष्ट महत्वाची आहे की असं त्या ठिकाणी आमचे निदर्शनास आलं आहे की नगर शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आमदारांचे कार्यकर्ते याच्यामध्ये थेट इन्वॉल्व्ह आहेत त्यांची त्या ठिकाणी सक्रिय सहभाग त्या ठिकाणी हा गुन्हा करण्यामध्ये आहे मात्र त्यांची पोलीस प्रशासनानं जाणीवपूर्वक नावं त्या ठिकाणी घेतलेली नाहीत विक्रम राठोड हे काही सामान्य व्यक्ती नाहीत त्यांचे वडील स्वर्गीय भैया राठोड यांच्यावरती या शहरातल्या असंख्य लोकांनी त्या ठिकाणी भरभरून जवळपास चौतीस पस्तीस वर्ष प्रेम केलेलं आहे आणि अशा एका मोठ्या नेत्याच्या आणि ज्याचं स्वतःचं कर्तृत्व विक्रम राठोडांचं अशा विक्रम राठोडांवरती सहजरित्या तुम्ही गुन्हा दाखल करता आपण पोटावर लावतो मतदानाच्या वेळी ती शाही या आरोपींकडे कशी उपलब्ध झाली याच्या बाबतीत रिटर्निंग ऑफिसर जे त्यांनी चौकशी करून त्यांनी फिर्यादी व्हावा याच्यामध्ये कि हा गुन्हा कुणी केलेला आहे आणि त्याच्या बाबतीत त्यांनी सगळं चौकशी व्हायला पाहिजे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई व्हायला पाहिजे जो देशद्रोहाचा गुन्हा येतो त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे तेरा तारखेला लोकसभेचं मतदान आपल्या नगर दक्षिणेसाठी घडलं नगर शहरामध्ये जो एक प्रकार घडला तो एका व्हिडिओद्वारे पोटाला शाही लावून हे आता माझ्याच्या आधी किरण काळे आणि संभाजीराजे कदम यांनी सांगितलेलं आहे याआधी पण बघितलं गेलं आहे की काही खोटे गुन्हे दाखल करायचे परंतु ज्या वेळेस राज्याचे सहसचिव आहेत युवासिनीचे माझी नगरसेवक राहिलेले व्यक्ती आहेत त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल कसा झाला हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे ज्या दिवशी दुपारच्या वेळेस हे स्वतः मी वैयक्तिक मी होतो आणि मुन्हा भिंगार दिवे हे सुद्धा होते त्यांची सुद्धा तक्रार दाखल करायसाठी ते आता भिंगर पोलीस स्टेशनला गेले होते त्या कॅन्टोन्मेंटच्या बेसमेंटमध्ये काय घडलं तिथं कोण कोण उभे होते खऱ्या अर्थे हे कोणाचे कार्यकर्ते होते कोण बसलेलं होतं आणि जो शाई लावणारा धरून दिला तो जागेवर रेड हँड पकडला गेला त्याची त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी भाजप पक्षाचा कोणी पदाधिकारी आला का त्याच्यावर जा नाही तेव्हा तुम्ही एकदम दुसऱ्या मिनिटाला येता गुन्हा दाखल करा पाच जण घेऊन येतात एस पी ऑफिसला येतात निवेदना देता मग तुम्ही आत्ता का नाही आले आणि ज्या वेळेस अशा माणसावर एकदम ज्याचं काही कुठलं कार्य नाही काय नाही त्याच्यावर त्याची जी तो त्याच्या सांगण्यावरून गुन्हा दाखल होतो त्याला पकडल्यानंतर त्याचे कॉल लॉक काय आहे कुणाचा आउटगोईंग कॉल आहे तो हे खऱ्या अर्थाने पोलिस पोलिसांनी त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये केलं पाहिजे आमच्या सगळ्यांचे स्टेटमेंट येणार आहे त्या दिवशी घडलेला प्रकार तिथं आज जवळजवळ एक नगर कॉलेजचं होतं आणि एक झेंडीगेटचं चार नंबरचं होतं आणि प्रत्येक ठिकाणी चार चार पाच पाच खोल्या होत्या त्या सगळ्या इथं मतदान घडताना बाजूला मतदानांना बोलवणाऱ्यांना कसं जवळ घ्यायचं त्यांना काय त्याच्या ठिकाणी दिशाभूल करायची शाही कशी लावली जात होती ती शाही आणि मतदानाला आज खोलीमध्ये असलेली शाही त्याची खऱ्या अर्थाने चौकशी दोन्ही शाहीचं काही लिंक आहे का ही चौकशी झाली पाहिजे असं आम्ही या ठिकाणी डी वाय एस पी अमोल साहेबांना भेटलेलो आहोत आणि असे भविष्यात खोटे गुन्हे दाखल करणे याचं जर सत्र चालू असत तर मला असं वाटतं पोलीस यंत्रणा पुलीस प्रशासन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांवर हे जे प्रेशराईज करून असतील किंवा बाकीचे असतील इकडंच वरिष्ठांवर प्रेशर असलं तर यांच्यासाठी फार सोप्पं आहे खुडकुणावर खोटे गुन्हे दाखल कर त्याच्यामुळे यांना देखील ती मागणी करणार आहोत आघाडीच्या वतीने परवा दिवशी जो प्रकार घडला त्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश विक्रम विक्रमभाया राठोड यांच्या निदर्शनात जी गोष्ट आली की काही लोकं हाताला शाही लावून त्यांना मतदानापासून वंचित ठेवून पैसे वाटत राहिले हा एकदम निंदनीय प्रकार खरं तर त्या ठिकाणी घडत होता आणि त्याची वार्ता समजल्यानंतर आज त्याच्यावर विक्रमभाई राठोड यांच्यावर गुन्हा दाखल मोठा गुन्हा दाखल करण्यात आला ज्या पद्धतीचं पोलीस प्रशासनावर दबाव आणून तर नगर शहरात खोटे मा गुन्हे दाखल करायची जी मालिका सुरू झाली तर समोरच्या उमेदवाराच्या पायाखालची वाळू सरकली म्हटलं तरी अशाच पद्धतीचं खरं तर हे प्रकार आहे लोणीहून कोण माणूस येतो आणि तो ती प्रक्रिया राबवतो नगरमधले काही लोकं त्याच्याबरोबर त्या ठिकाणी दिसतात आणि त्याच्यामुळं आम्ही सी डी आर सांगितले सगळ्यांचे त्यानंतर तिथंचे सी सी टी फुटेज हे देखील त्या भागातील सगळ्यांचे कवर करायला लावले आणि खऱ्या अर्थानं सत्यता ही जनतेसमोर आली पाहिजे ज्या पद्धतीने विक्रम विक्रमभाई राठोड यांच्यावर गुन्हा दाखल केला काही कारण नसताना खरं तर म्हणजे चोरांना धरून दिलं म्हणून देखील गुन्हा दाखल होणार असेल तर उद्याच्या काळात म्हणजे असे तर लोकं मोकट सुटतील आणि एकीकडे एक सांगायचं मतदान करा मतदान करण्यासाठी देशात एवढं पद्धतीचं चा कॅम्पेनिंग चालू आहे लोकांनी पुढे येऊन मतदान केलं पाहिजे आणि मतदानाला रोखण्यासाठी ठराविक लोकांचं मतदान त्या ठिकाणी झाल्यानंतर आपला पराभव होऊ शकतो हे समजल्यानंतर ते मतदान रोखण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या त्या ठिकाणी लढवल्या होत्या आणि <णत्ति> म्हणून <णति> आज आम्ही देखील त्या ठिकाणी निवेदन दिलेले आहे महाविकास आघाडीचे सगळेच पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि लवकरात लवकर त्या गुन्ह्याची चौकशी व्हावी निष्पक्षता व्हावी लोकांची स्टेटमेंट घेण्यात यावी आणि योग्य त्या पद्धतीने कारवाई पुढं आली एवढंच आमच्या ठिकाणी